Hello guys, welcome to my channel. Second day. आता आम्ही चाललो आहे इस्कॉन टेम्पल म्हणून आहे खारघरला, तर तिकडं चाललो आहे. जातानाच आम्हाला CNGला ट्रॅफिक लागलं आणि CNG भरून जाते. हे बघा मुलं, मी ब्लॉग काढते म्हणून मुलांची कशी गडबड असते दिसण्यासाठी माझ्या ब्लॉगमध्ये. CNG भरतानाची लाईन आहे ही. आता CNG भरून आम्ही खारघरला जाणार आहोत. खारघरला इस्कॉन टेम्पल म्हणून आहे, जे आपल्या पुण्यामध्ये पण आहे, तर त्याला चाललो आहे. पण बघा नाही, आम्ही जेव्हा CNGच्या लाईनला थांबलो ना, त्यावेळेस हे पूलवर जे आपण हे बघतो ना, हे के पेंटिंग के इतके सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह आहेत ना की लक्ष वेधतं त्याच्याकडे. लहान मुलांचं तर वेधतंच वेधतं, पण आपलंही वेधतं. हे बघा, ते आम्ही त्या लोकेशनवर पोहोचलो. हे आहे इस्कॉन टेम्पल आणि खूप सुंदर ह्याचं डेकोरेशन आहे, म्हणजे इंटेरियर खूप सुंदर केलेलं आहे. आणि आम्ही जेव्हा गेलो ना, त्यावेळेस तिकडं त्यांची आरती चालू होती, म्हणजे पडदे लावलेले होते. जेव्हा आम्ही गेलो तेव्हा पडदे वरून खूप सुंदर दर्शन झालं आमचं. आणि माझ्या मुलीला आतमध्ये, लहान असल्यामुळे माझ्या मुलीला आतमध्ये कृष्णांचं दर्शन झालं. आमचं खूप छान दर्शन झालं आणि छान आहे व्ह्यू तिकडला. पण त्याच्यापेक्षा मला आपलं पुण्यातलं मंदिर आवडतं. आणि हे आम्ही आता दर्शन करून निघालो. हे बघा, माझ्या बहिणीसमोर किती एक्सायटेड असतं ब्लॉगमध्ये. आणि चप्पलच्या रांगा आपण बघा, खूप साऱ्या गर्दी होती तिकडे, तरी आम्ही विकेंडला गेलो होतो तरी पण. आणि त्याच्या शेजारी असं हे बघा, हे इस्कॉन टेम्पल दिसते. आजूबाजूचं बांधकाम अजून चालू आहे. हे बघा चप्पलचे स्टँड आहे. आम्ही ते चप्पल काढून आलो होतो. आता त्यानंतर आम्ही सगळं दर्शन वगैरे करून हॉटेल शिवार म्हणून आहे, म्हणजे ढाबा आहे, फॅमिली रेस्टॉरंट, तिथं जेवायला गेलो. मस्त होतं जेवण तिथं. जेवण वगैरे झालं आणि घरी गेलो. घरी गेलो आणि असं निवांत बसलो तर धो धो पाऊस आला. पण मुंबईच्या पावसाकडनं एक कळालं की तो 2 मिनटामध्ये असं येतो, पण असा पडतो ना की सगळं ओलं चिंब करून जातो. हे बघा, माझ्या बहिणीची झाडं आहेत. आणि जेवण वगैरे पण रिलॅक्स बसलो होतो. मग संध्याकाळी आता नेक्स्ट डे आम्ही जाणार होतो, त्याच्यामुळे आम्ही आदली रात्र पूर्ण जागरण करून रील्स काढत बसलो होतो. सगळ्या बहिणी, बहिणीची मुली, माझ्या बहिणीच्या जावेची.
3:45 वाजलेत आणि आमची बघा ही मस्ती चालू आहे अशी. Hi guys, hello.
<laughs>
मस्ती. किती वाजलेत?